नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या मतमोजणीच्या दिवशी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काही नगरपरिषदा नगरपंचायतीच्या अध्यक्ष व सदस्य पदांसाठी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या मतदानाच्या वेळी अनुचित प्रकार घडू नये यासाठी वेळीच उपाययोजना करावी आणि अशा काही घटना घडल्यास त्वरित कठोर कारवाई करावी असे निर्देश राज्य निवडणूक आयुक्त DineshWaghmare यांनी दिले. नगर परिषदा व नगरपंचायतीच्या मतदानाची व मतमोजणीच्या तयारी संदर्भात संबंधित सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची मागील दोन दिवस दूरचित्रवाणीच्या माध्यमातून बैठक घेण्यात आली. आयोगाचे सचिव SureshKakani, पोलीस महानिरीक्षक मनोजकुमार वर्मा यांच्यासह आयोगातील विविध अधिकारी यावेळी उपस्थित होते. वाघमारे म्हणाले की मतदान आणि मतमोजणीच्या सर्व प्रक्रिया सुरळीत व शांतपणे पार पाडणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने संबंधित अधिकाऱ्यांनी नियोजन करावे आणि अनुचित प्रकार घडल्यास कठोर कारवाई करावी व केलेल्या कारवाई संदर्भात सर्व प्रसार माध्यमांना वेळीच अवगत करावे. केलेल्या कारवाईची माहिती राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवावी. केलेल्या कारवाईबाबत मतदार, उमेदवार, राजकीय पक्ष आदींना माहिती न झाल्यास चुकीचे चित्र उभे राहते. ही बाब टाळण्यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. तर सचिव काकाणी यांनी सांगितले की वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोजक्या ठिकाणी मतदान होत असले तरी एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व नगर परिषदा, नगरपंचायतीची मतमोजणी होणार आहे. त्याचे निकाल आणि त्यानंतरची परिस्थिती हाताळण्याच्या दृष्टीने पोलिसांसह सर्व यंत्रणांनी आपसात समन्वय साधावा. त्याचबरोबर मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे एकोणावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेपर्यंत कुठल्याही प्रकारच्या प्रचाराची जाहिरात इलेक्ट्रॉनिक किंवा मुद्रित प्रसार माध्यमातून प्रसिद्ध होणार नाही याबाबत सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून अवगत करावे. तर शर्मा म्हणाले की मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने सर्व संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी आवश्यक बंदोबस्ताच्या दृष्टीने नियोजन करावे. कुठलीही घटना घडल्यानंतर त्यावर कार्यवाही केली जाते, परंतु कारवाई संदर्भातल्या बाबी लोकांसमोर येत नाहीत. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेची स्थिती निर्माण झाल्याबाबत ते चित्र उभे राहते, हे टाळणे आवश्यक आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.